कसा गदा गदा लागलाय उकळायला, उकळा आलाय मस्त पैकी. आता घेऊया आपलं पनीर टाकून शिना.
घ्या घ्या टाकून चला.
घेतच आहे की अगो, दमानं टाकू दे की.
कसा आता पनीर म्हणणार आहे बघा, तिखट लागलं.
हो लागलं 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 तिखट लागलं.
आता तिखट लागलं तुमच्या पनीरला, पनीर आता रडतच बसते नुसतं बघा.
तर आता जाणार आपला ही
मसाला.
आता काय हो, नुसतं खाणारच पाहिजे. आमची घरगुती पनीरची भाजी झाली तयार.
पण आली आणि आपली झाली आता रेडी पनीरची भाजी. तर या मित्रांनो जेवायला बाजरीची भाकर आणि पनीरची भाजी.
आणि त्याच्या संग तोंडी लावायला आपली कुरडी पापडी.
ए नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे त्यामुळं कविताईनं कशाचा बेत चालू केलाय बघा. लवकरच तिकडं कडे चढवली आहे आज मस्त बाकी नल्लीचा बेत आहे, नल्लीचा.
अयो नदीचा बेत खाता काय नदीचा रविवार आहे आज, आयतवार आहे, माझा उपास आहे, त्यामुळं मी पनीर आपलं घर बनवलेलं होतं रात्री, ते आता बघा इथं करून द्या म्हणजे तुम्हाला
ती बघा ही जी दोन्ही कामं, त्यामुळे हिला काही जुळ नाही. तिकडं कांदा भाजाय चालू आहे, तिकडं टमाटो टाकाय चालू आहे, इकडं पनीर चिराय चालू आहे,
भाजून घ्यायचं आहे वाय, त्याचं हे करायचं आहे आपल्याला हम्म त्यामुळे हे आधी भाजून घ्यावं लागतंय.
पेस्ट बनवायचे. आणि गिरवी मसाला आणला का? तर चला पाडा वड्या बघू कशा कविता ताई तुमच्या वड्या पाडतीये.
घरचं पनीर असल्यामुळे का नाही एकदम मस्त आठवून येतंय असं एकदम.
हा झक्कास पाकी. लय बारीक तुकडं करू नका राव.
नका का
नग नग जरा मोठं जसं होतं.
मोठं असं होतं का?
हा. आणि हिनं जी चाकू घेतलाय ती कांदा आणि टमाटा चिरलेले घेतल्यामुळे त्याला जरा थोडस हे लागतंय, नाही तुम्ही म्हणसाल पनीर पांढऱ्या शिपट आहे आणि ते सुरीचं काय लागतंय त्याला.
ते धुतलंय पण कसं आहे सुरी आपली असताना आहे लोखंडाची.
तर बघा कशा पांढऱ्या शिपट वड्या येते. आणि एकदम हे पण आहे बरं का, असं लय निभार नाही हो का, दबतंय पण मऊ आहे, है का नाही?
जसं आपल्याला पाहिजे तसं आहे.
आणि आता आपल्याला घरची रेसिपी झाली हो, आपल्या म्हशीचं दूध असतंय आणि लिंबू पिळून टाकून ती दूध फाडून का नाही ती मस्त पाकी पनीर बनवती.
माहिती नव्हतं नव माहिती नव्हतं आपल्याला आजपर्यंत. पण कसं झालं माहित आहे का, जरा आलं पाहिजे, वेगवेगळं काय तर बनवलं पाहिजे, खाल्लं पाहिजे माणसानं. रोज आहे की वांगा बटाटा आहे का नाही?
ती तर काय हो पाचवीलाच पुजलंय.
मग एक तर श्रावण महिना पाळलाय, त्यामुळं सारखी म्हणते ती काय तर चटपटीत कर, काय तर चटपटीत कर. सारखं रोज खाऊन खाऊन वैताग आला या. तर रोज तर यांना कुठं आणू चटपटीत सांगा.
तर मित्रांनो, ज्यांच्याकडे आपल्या म्हशी असू द्या, गाय असू द्या, त्यांना घरच्या घरी पनीर बनतंय बरं का.
तुमच्या संग
बनवून एक वेळ तुम्ही खाऊन बघा, घरचं पनीर ती घरचंच असतंय,
ती घरचं ऐकत नाही.
टेस्ट एक नंबर. आणि स्वतः आपण बनवतोय त्यामुळं आपल्याला माहिती आहे ना आपण कसं बनवतोय काय ते.
दूध कसं असतंय कसं नसतंय हे आपल्याला माहिती आहे ना.
हा,
आणि डोळ्यात देखतच ती डोळ्यात देखतच आणि घरचं ती घरचं ऐकत नाही.
तर हे जे चालू आहे बघा, जी ज्यादा मोठं तुकडं झाले तर त्याचं बारीक करायला
काय एखादा मोठा जरी राहिला तर काय आपल्याला बरं आता हे करायचं आहे, घरातच खायचं आहे ना, त्यामुळे एखादा जरी मोठा राहिला तरी काय आपल्याला एवढं होत नाही.
अडचण येत नाही.
हम्म
पण कसं आहे, तुम्ही म्हणसाल बरोबर चौकोनी आलं नाही. आपण कसं आहे, जसं बांधून ठेवलंय तशी त्याची ती गडी पडलेली.
त्याला आकार येतोय बघा, तळल्यानंतर ना आकार जरा येतोय, तरी पण मी आकार आणायचा प्रयत्न करते बघा बहिणीनो.
ह्याला लागतो साच्या. असू द्या, पोटात आकार येतोय त्याला, काय राहत नाही. तर हे बघा, हे असं पनीर आपलं सगळं चिरून झालंय रेडी. आणि हे पनीर जास्तीत जास्त किती लिटर दुधापासून बनवलंय?
दीड लिटर, दीड लिटर आहे, दीड लिटर, दीड लिटर होतं. मग त्यातनं काय चहा पाण्याला जाऊन काय राहिलेलं.
अहो एक लिटर दूध बी नव्हतं, आणि हे म्हणते दीड लिटर होतं.
अहो सकाळचं घरी खाय प्यायला ठेवलेलं बकरीला का
त्यातनं उरून राहिलेलं संध्याकाळी हिनं त्यात ती दूध फाडून बांधून फडक्यात ठेवलं होतं. आणि फडकं तुम्हाला सांगतो आपला बागायतदार.
बागायतदार मध्ये बांधलं का नाही,
बाई आता कांदा आणि टमाटो झालाय तयार.
जरा कांदा मी जास्त करपवला बरं का, कारण की जेवढा कांदा करपवल तेवढा आपल्या ह्या पनीरला चव येते बहिणीनं, त्यामुळे मी असं केलं. या
तर आता हे जरा थोडासा गार होऊ द्या तळायला. आणि इथं मसाला काय काय आहे ते बघूया. काय हो हे,
ते आपलं टोमॅटो कांद्याची गिरवी आहे वय, ही खोबरं <laughs> लसूण आलं कोथिंबीर त्याची गिरवी आहे.
आणि ही गिरवी,
इकडं हे आपला मसाला पनीर मसाला आहे, इथं आपला मुटका मसाला आहे, इथं जिरा आहे, इथं हळद आहे,
आणि हे इकडं इथं मसाला. तर हे मसाले एवढं वापरायचं आहे तर वाटाणा, आणि हे आहे पनीर.
वाटाणा पण आहे इथं बरं आहे इथं.
हे जी बारी आहे
अहो तेल गरम होऊ द्या वा, तुम्हाला काय झालं खाऊन पिऊन शिना जोर येतोय वय.
आता काय कुशाला म्हणते तेल कडू द्या काय की.
तापलाय तापलाय तेल हे बघा, मस्तपैकी आपल्या वड्या घेते तळून शिना.
कशाला व पनीर आणायचा इकत, एवढं गोडझार घरी होतंय तरी मला नाव ठेवता या. असलं गोडझार करून खाया घालती सुगरण भेटली बायको बघा गे.
होय की हो,
अडाणी हाय पण सगळं काय येत या. पनीर पसनं, गुलाबजामुन पसनं, श्रीखंड पसनं, बासुंदी पसनं, अजून तुम्हाला काय खायचं या? होय
आम्हाला बासुंदी तेवढी नको. काय श्रीखंड एक दिवशी करू आता बरं का. हाय आपलं दूध घरीच असतंय म्हशीचं मस्तपैकी. आता हे जसं पनीर बनवलं तसं एक दिवशी श्रीखंडाचा बी बेत करणार आहे मित्रांनो. की तुम्ही पनीरचं जसं दाखवताय तसं श्रीखंड बी एखाद दिवशी बनवून दाखवा, तर आपण बन ती व्हिडिओ पण बनवणार आहे.
श्रीखंड का बनवायला नको वाटते माहित आहे का? अं, लोण्याला लागते माझ्या, हो लोणी परत येत नाही, मग जे बुडतंय म्हणून मला ती नको वाटतंय.
नको वाटतंय तर पनीर आपलं हे का या असं तळून घेते लालसर, ज्यादा कच्चं नको आहे, लालच ज्यादा होईल तेवढं बरं आहे. तर कडलंय त्याला आपलं काय काय टाकते बघूया. तर पहिल्यांदा गेलं जिरं,
पहिल्यांदा जिऱ्याची फोडणी देऊ दे की विशी, तडका चांगला बसू दे की वीस, चव देत नाही त्याशिवाय.
बर या आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट.
ती मेन भाजून घ्यावं लागतंय चांगलं, त्याशिवाय चव येत नाही.
तर हे बघा, भाजायचं चालू आहे. यात अजून पेस्ट टाकायची आहे कांद्या टमाट्याची.
पनीर घेतलंय बरं का तळून इकडं बघा असं. तर तुम्ही म्हणता लयच भाजलं या, तर कसं आहे दादूला आणि ओंकारला जास्त असं लाल भडक झालेलं, हा लाल जेवढं होईल तेवढं भाज म्हणते ते एकदम त्यांना ह्यातच काय चव घावली काय माहिती, ते असंच पाहिजे म्हणते ती, म्हणून नाही असं केलंय.
पांढरं पांढरं जास्त खाऊ वाटत नाही, लाल भाज म्हणते ती.
तर आता जाऊ दे आपलं ही गिरवी,
तर गिरवी कशा कशाची आहे, टमाटर कांदा फक्त तेवढ्याचीच गिरवी आहे ती.
हा एवढं तांबाटून कांद्याचीच गिरवी असती व. तर बहिणीला पनीर खरं बरं का, पनीरची भाजी अगोदर चव माहिती नव्हती बरं का, मला माहिती होती पण घरची म्हणायची नको विकत आणायचं खायचं, कसलं दूध आहे कसलं नाही माहित नाही, त्यामुळे नको म्हणायची. पण जेव्हापासून घरचं बनवायला लागली या, चव घालली या, तेव्हापासून कर म्हणते ती या. तर ही चालला आपला
मुटका मसाला लय तिखट नको बरं का.
नको लय तिकडे.
तर आता ही मसाला त्यात मिक्स झाला की कलर कसा चेंज होतोय बघा.
कसा कलर आलाय बघा. तर झाली गिरवी बघा मस्त टाकाटाक एकदम. त्यात आता राहिलेलं घ्या टाकून शेना.
टाकून शिना.
आणि काय करणार आहे आता,
काय करणार आहे म्हणजे बाजरीच्या भाकरी करणार आहे बघा.
चपात्या का भाकरी? मग घ्या बनवून पाठ करणार, भुका लागले त्या. तर आता ह्या टाकायचं आहे आपलं काय हळद न
हळद हळद टाकायची.
बघा आता हे टाकली हळद.
हळद आपला जी हा मसाला आहे शेवट शेवट टाकायचा परत वरण काय होत नाही त्याला.
बर बर चला. तर आता घ्यायचं आहे बघा वाटाणा टाकून. तर आता गेला आपला वाटाणा.
कट कसा आला बघा इकडला लगेचच.
तरी तरी अहो सगळे आपले मुटके मसाले का मला.
हा
तर आता टाकायचं पनीर.
पनीर परत टाकायचंय
आता पाणी ओतायचं का?
नॉर्मल.
मी म्हणतो त्यात आता
कसा करता करता लागलंय उकळायला, उकळा आलाय मस्त पैकी. आता घेऊया आपलं पनीर टाकून शिना.
घ्या घ्या टाकून चला.
घेतच आहे की अगो दमानं टाकू दे की.
कसा आता पनीर म्हणणार आहे बघा, तिखट लागलं.
हो लागलं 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 तिखट लागलं.
आता तिखट लागलं तुमच्या पनीरला. पनीर आता रडतच बसते नुसतं बघा.
तर आता जाणार आपला ही
मसाला
आता काय हो नुसतं खाणारच पाहिजे होय
हा बास.
का वर
काय राव तिखट होईल की काय टाकायचं म्हणजे किती असतं. मोठका मसाला आपला त्या मसाल्यापेक्षा एक नंबर आहे.
ती पण आपण घरीच बनवलेलं आहे ह्याच्यासाठी खास.
अशी झाली पनीरची आपली भाजी बघा. कशी आहे मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा बरं का. तुमच्या कविता ताईनं बनवली पनीरची भाजी हो, मोठ्या मसाल्यापासून.
हा बनलेली
पनीरच काय, वांग बटाट तुम्हाला काय बनवायचं ते बनवा. आपल्या मुटक्या मसाल्यापासून खाण्याचे पदार्थ जेवढं आहेत तेवढं सगळं बनतात.
पदार्थ बनत्यात, शेवग्याची शेंग, पनीर, परत बा आपलं बटाटा, वांग, तुम्हाला जी काय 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 ते.
कारलं दोडका काय पाहिजे ते बनतंय आपलं.